काय सांगाल देवा, कशा आहे धनगरांची वेशभूषा?
पहिला विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांग भले, खेलोबाच्या नावानं चांग भलं. ज्यावेळेस खेलोबा अंजनगावला होतं त्यावेळेस त्या ठिकाणी कोणची सोय नव्हती. फक्त मेंढराच्या लोकरीपासून बनवलेलं हे घोंगडं, हेच घोंगडं खांद्यावर बी सांभाळायचं, संध्याकाळी झोपताना तेच पांघरायचं, खालीवर घालून ती मेंढराच्या मागं तेच हे करायचं. ती खेलोबाची जी वेशभूषा आहे तीच वेशभूषा आजही जी खेलोबाचे भगत आहेत आम्ही, त्याच्यामुळे हे खेलोबाना जशी दाढी, डोक्याला केस, फेटा, खांद्यावरती घोंगड, घोंगड का तर रानामध्ये मेंढ्या राखत असताना काही हातराय पांघराय नसायचं, तेच घोंगड खालीवर घालायचं आणि झोपायचं. खेलोबाना जे केलं तेच आज आम्ही खेलोबा भेटीला आज 9-10 दिवस झालं त्या चालत आज इथं काल आम्ही इथे या ठिकाणी पोहोचले. खेलोबा त्याचे हे सगळे भगत कमीत कमी असे महाराष्ट्रामध्ये एक 10 ते 20 हजार असे या वेशभूषामध्ये. हे धनगराचं भूषण आहे घोंगड, बंडराचा बटवा, हे धनगराचं भूषण आहे. तर हे असं धनगराचं ही वेशभूषामध्ये हे कुठेच नाही, कुण्याच ह्याच्यामध्ये नाही. हे फक्त धनगरासाठी जी गुरुदेवानं, जी खेलोदेवानं, जी बाळूमामानं ही जे आतापर्यंत जे काम केलंय ते ह्याच भूषामध्ये कृष्णानं जशा गायी राखल्या, कृष्णानं जशा गायी राखल्या तसेच गुरुदेवानं मेंढ्या राखल्या, खेलोबानं मेंढ्या राखल्या, त्याच्यानंतर बाळूमामाने मेंढ्या राखल्या. असं हे सगळं जनावराचं सेवा करत करत हीच वेशभूषा आमच्या धनगराचं भूषण आहे. आणि
धोतर आहे, त्याच्यावरती पिवळे शर्ट आहे आणि डोईला मुंडास आहे. विशिष्ट अशा प्रकारचं ही बांधणी आहे फेटाची, काय सांगाल त्याबद्दल?
आता कसं आहे, शेळ्या मेंढ्यामध्ये कुठे बी वेड्याला ते आंघोळ केली तिथं काय आरसा आहे का, कसं जसं हातात येईल तसं गुंडाळायचं. पण खरंच ते असं फिट बसायचं की बस जसं काही कोणी मेकअप केलं एखाद्या पिक्चर शूटिंग मध्ये असं मेकअप होतंय, नुसतं अंदाजी फेटा गुंडाळा हे, त्याचं काय शिक्षण आहे का काय, काय बी नाही. मग हे धोतर घालायचंय, जी मेंढ्याकडे जे माणूस आहे त्यांना धोतरच घालायचंय आणि चमड्याची चप्पल जी देवापासून चालत आलेला आहे तेच आम्ही चालू.
दाढी एवढी का वाढवलेली आहे?
ज्यावेळेस गुरुदेव बी तपाला बसल्यावर त्याने सुद्धा दाढी केस काहीच काढले नाहीत. नंतर खेलोबाने सुद्धा तसं काहीच केलं नाही. खेलोबाला बी असं गाव सोडून जंगलामध्ये त्यांना राहायची पाळी आली. त्यावेळेस त्या ठिकाणी दाढी केस काढायचं काहीच साधन नव्हतं. पण आमच्या देवाचं तसं स्वरूप आहे, त्या स्वरूपालाच आम्ही पुढे चालवत आलोय.
पायात विशिष्ट प्रकारचं पायतान असतंय, धनगरी पायतान म्हणून जे ओळखलं जाते.
कोल्हापूर येते चमड्याची चप्पल.
त्याबद्दल काय सांगाल?
त्याच्यासाठी काय, आता ही बाकीचे जी काही चप्पल निघाल्यात शेतामध्ये राहणार, काट्याकुट्यामध्ये, बाबळीवर चढताना अगर भाल्यानं काही खाली शेंगा पडल्या, त्याच्या संग काटे पडल्यानंतर दुसऱ्या चपलामध्ये काटा घुसतोय, पण चमड्याच्या चप्पलमध्ये काटा घुसत नाही. आणि ते डोळ्याला चष्मा लागायचं काम नाही.
हो हो हो.
आणि ही घोंगड आहे, हे सुद्धा पांघरायसाठी. जेवढी बी आज हे व्हिडिओ बघतात, तुमच्या घरामध्ये दोन तरी घोंगडी पाहिजेत. तुम्ही काही आजार आला तर त्याची घोंगडी पांघरू शकता. घोंगड्यावर हातरल्यावर त्याच्यात देवाचा, तुम्ही कुणाही देवाची सेवा करत असाल, त्याचा जप करताना तुम्ही ते घोंगड्याचा वापर करा. हे देवानं सांगितलेलं आहे, त्या हिशोबाने आम्ही हे घोंगडी हे ते आम्ही.
जग बदललंय सगळीकडे, म्हणजे पाश्चात्यांचं अंधानुकरण केलं जाते, बरोबर? वेगवेगळ्या वेशभूषा येत आहेत आणि तरी देखील तुम्ही ही आधुनिक अत्याधुनिक वेशभूषा न करता पारंपरिक वेशभूषेला प्राधान्य देताय आणि त्यामध्ये कुर्ता आणि धोतर हा जो भाग आहे हा कायम ठेवलेला आहे. त्याचं काय वैशिष्ट्य आहे? कुर्ता आणि धोतरच का?
जी काही सगळ्यांनी लोकांनी बदल केला, पण आम्ही नाही बदल केला बी नाही आणि करणार बी नाही. ही आमच्या देवाचं भूषण आहे. देवाचं भूषण आहे, घोंगडा आहे, धोतर आहे. तर त्या याच्यामध्ये पिवळा शर्ट सगळ्या दिसते.
तीन बटणी शर्ट.
हो, तीन बटणी शर्ट.
तीन बटणीच का?
आता ते पूर्वीपासून चालत आलेलं आहे. त्याचं काय असं करावंच म्हणून नाही.
ठीक आहे. कपाळी भंडारा शोभून दिसतोय, भंडाऱ्याचं काय महत्व आहे?
म्हणजे भंडाराचं म्हणजे सोनं आहे ते. भंडरा म्हणजे सोनं आहे. बिरुदेवाच्या काळामध्ये ते भंडरा नव्हता, तर बाबळीच्या फुलाचा भंडरा केला त्याने. बाबळीच्या फुलाचा भंडरा केला. त्यावेळेस ते नसताना सुद्धा ते पिवळं त्याने कपाळाला लावायचे. मग आता तर आहे सगळं.
त्या भंडाऱ्याचं काय महत्व सांगितलं आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यामध्ये? कारण पट्टण कोडोलीची ओळख देखील या भंडाऱ्यामुळे सोन्याची पट्टण कोडोली अशी झालेली आहे आणि त्यामुळे तो म्हणजे टनानं भंडारा उधळला जातो. काय कारण आहे त्या पाठीमागे?
शिकलेले लोक सांगतात 21व्या शतकात चाललंय, पण आज 21व्या शतकामध्ये त्या भंडाऱ्याच्या ताकदीवर बाळूमामानं कवा लिहून ठेवलेलं, जगाचं काय उलटापालट होईल, पाऊस काय होईल, भूकंप होईल का, भारत पाकिस्तान युद्ध होईल का, हे भंडाराच्या ताकदीवर तर त्यांनी सांगितलेलं होतं. आणि ते आता घडायले.
3 वर्षाचा पाऊस एकाच वर्षामध्ये पडतोय. आमच्या लातूर भागामध्ये 3 वर्षाचा पाऊस एकाच वर्षामध्ये पडला आणि भाकीत तशी झालेली आहे. या पट्टणकोडोलीमध्ये बी तशी भाकीत झालेलीच होती. पाऊस जास्त पडेल म्हणून सांगितलं होता, पावसानं आपत्ती येईल म्हणून सांगितलं होतं. आणि ह्या अडी अडचणीला सुद्धा फक्त एक चिमटभर भंडारा समाधान लागते. तुम्ही लावून बघा, तुम्हाला सुद्धा समाधान लागल्याशिवाय राहणार. एवढं समाधान या पिवळ्या भंडाऱ्यामध्ये आहे.
सगळ्यांच्या कपाळावरती भंडारा दिसतोय.
परंपरा.
ठीक आहे. एवढ्या सगळ्या वेशभूषेमध्ये धनगरी वेशभूषा उठून दिसते, काय कारण आहे त्या पाठीमागे?
म्हणजे हे देवानं, विठ्ठलवीर देवानं माणसाच्या रूपात जाऊन अंजनगावाला देवानं भेट दिली आणि खेलोबाला देवानं इकडं आणलं. तर खेलोबा काय म्हणले, देवा म्हणले तुम्ही जर तलवार माझ्या हातात देताल माझ्या हाताडे द्यायला पडेल. तर देवाने सांगितलं, बाबा चांद सूर्य आहे तोपर्यंत आमच्या दोघाचा हात तुझ्या पोटावर राहील, तलवार कशी बी मारून घेशील, जोड तलवार जरी मारून घेतली तुला इजा व्हायचा नाही. ते आमच्या भगवंताचं भूषण भांडार आणि भांडार लावल्यानंतर त्याला काही सुद्धा इजा होणार नाही असं देवानं वचन दिले. त्या वचनाला आम्ही आजपर्यंत जागत राहिलो, जागृत राहिलो. आमचा फेटा, हे शर्ट आणि धोतर हे आमचं परंपरेचं आमचं कुलदैवत आणि आम्ही त्याच्यामुळेच आम्ही आतापर्यंत त्यांचं जे कार्य केलं. ह्या गंगा सुरवंतीच्या पोटी ह्या बिरेश्वराचा अवतार झालेला आणि त्यांनीच स्वतः खेलोबाला भेट देऊन खेलोबा ह्या का इथं आणलेला ते पट्टणकोडोली गावाला. आता 12 तारखेला ते हातामध्ये जोड तलवार देतात इथले भक्त, ते पुजारी लोक. आणि खेलोबा देव आमच्या अंजनगावचा ते जोड तलवारीचा व्यवहार करतो.
त्यावरती आपण नंतर बोलू. तुमच्या कडे जो वाटवा आहे त्या वाटव्याचं महत्व काय, कशासाठी उपयोग केला जातो?
हे भंडारा आहे, हे जे गोळीतला भंडारा जर आपण कंपाळाला लावला तर आंघोळ केल्याप्रमाणे माणसाला शांतता देणाऱ्या आणि विघ्न जर आले तर भंडारा लावला की विघ्न दूर होतात. हे भंडारा आमच्या कुळ धर्माचा भंडारा. हा.
खांद्यावरती घोंगडी आहे, त्या घोंगडीचं काय महत्व आहे?
घोंगडीचं महत्व, हे जर घोंगडी कांबळा, कांबळा म्हणतात हिला, जाड म्हणतात, कांबळा म्हणतात आणि घोंगडी वेगळी आणि हे कांबळा वेगळा. म्हणजे हे टायमालाच अंगावर घेतो आम्ही. या टायमाला ह्या कार्याचा जर प्रोग्राम असला तरच हे कांबळा आम्ही वापरतो.
हा, आणि हे कांबळा डोंगर घेऊन शिवकाळा येते. शिवकाळा आल्यावर काम सुरू झालं, भक्ताला आनंद होतो.
जगामध्ये एवढे सगळे वेगवेगळे म्हणजे फॅन्सी कपडे आलेले आहेत. आपल्या इकडे देखील वेगवेगळ्या पाश्चात्य संस्कृतीचं अंधानुकरण या ठिकाणी सुरू आहे. तुम्ही मात्र तीन बटनाचा शर्ट आणि धोतर यावरती आजही कायम आहे. काय सांगाल त्याबद्दल? पायात dhangar पायताण.
हा परंपरा आमची जी आहे, परंपरा म्हणजे तीर्थयोगापासून परंपरा आलेली आमच्या धर्मामध्ये. हे पोशाख आहे आमचा. आणि ह्या पोशाखाला कधी इन्कार नाही आमचा. आंघोळ बी नाही मिळली तरी चालन, पण आमचं हे पोशाख चालूच असतो. हा.
नाव सांगा मग तुमचं.
शिवाजी बिरोबा गायके, राहणार किल्ले धारूर.
ओके.